यंदा साखरेचा हंगाम चांगला ठरला असून राज्यात कोल्हापूर जिल्ह्याने सर्वाधिक साखर उत्पादन करून बाजी मारली आहे, तर पुणे जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर राहिला आहे. 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झालेल्या महाराष्ट्रातील साखर हंगामात राज्यातील 199 साखर कारखान्यांनी 5 फेब्रुवारी पर्यंत 825.59 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी सर्वाधिक 206.29 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले. राज्यात खाजगी 101 आणि सहकारी 98 अशा एकूण 199 कारखान्यांनी गाळप परवाना घेतला होता. या सर्व कारखान्यांनी 888.8 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले आहे. त्यापैकी कोल्हापूर विभागातील 37 कारखान्यांनी 190 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून 206.71 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले. त्या खालोखाल पुणे विभागातील 30 कारखान्यांनी 199.52 लाख मेट्रिक टन ऊस गाळप 191.67 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले. तर सोलापूर विभागातील 48 कारखान्यांनी 192.86 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून 162.43 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले. साखर कारखान्यांना ऊस पुरवणाऱ्या शेतकऱ्यांचे चुकारे अद्याप प्रलंबित असून ती तात्काळ अदा करण्यात यावी अशी मागणी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Max Kisanला सबस्क्राईब करायला विसरू नका.